कुपवाडा रस्त्यावरील बालाजीनगरमधल्या बालोद्यानमधील वृक्षांची कत्तल करण्यात आल्याचा प्रकार घडला आहे. कुपवाडा रस्त्यावरील बालाजीनगर हाऊसिंग सोसायटीमध्ये मनपाच्या मोकळ्या भूखंडावर बालोद्यान उभारले गेले. इथल्या रहिवाशांनी तत्कालीन कुपवाड ग्रामपंचायत असल्यापासून इथं अनेक प्रकारच्या वृक्षांची लागवड करून ती जोपासली आहेत. मात्र सोसायटीच्या निवडणुकीत सत्ता परिवर्तन झाल्यानंतर काही दिवसातच उद्यानामधील डेरेदार वृक्षावर कुऱ्हाड चालवली गेली आहे. रविवारी हा प्रकार घडल्यानंतर अनेक वृक्षप्रेमी नागरिकांनी उद्यानात धाव घेऊन संबंधितावर कारवाई करण्याची मागणी महापालिकेच्या वृक्ष विभागाकडे केली. दरम्यान या घटनेची दखल घेऊन पंचनामा करण्यात आला असून निश्चितपणे दोषी असणाऱ्यावर गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याची माहिती वृक्षाधिकारी गिरीश पाठक यांनी दिली आहे. मंगळवारी पाठक यांनी रहिवाशांसोबत उद्यानातील कत्तल झालेल्या झाडांची पाहणी केली. शासन झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देते, मात्र इथं नागरिकांनी विकसित केलेल्या उद्यानामधल्या वृक्षावरच कुऱ्हाड चालवली जाते. हा प्रकार निंदनीय असल्याचे येथील रहिवाशी सुरेश विभुते यांनी सी न्यूजशी बोलताना सांगितले. विनापरवाना झाडांची कत्तल केल्याचे सांगण्यात येते. शहरातील अनेक वृक्षप्रेमी नागरिकांनी धाव घेऊन कारवाईची मागणी केली आहे.
तो सहन केला पाहिजे आणि कुठं थोडीफार झाडांच्या फांद्या छाटणे वगैरे हे उपक्रम गरजेपुरते करायला काही हरकत नाही, परंतु पूर्ण झाड अगदी बुंद्यापासून कट करणं हे योग्य वाटत नाही. आणि ही जी काही समाजविघातक कार्य झालेले आहेत, पर्यावरणाला हानी पोचवणारे जी कामं झालेली आहेत, त्यावेळी त्या संदर्भानं पर्यायानं प्रशासनानं याच्यावर योग्य तो निर्णय घेऊन ज्या झालेल्या ह्या हानीविषयी योग्य ती कार्यवाही करावी अशी सर्व बालाजीनगरवासियांची आणि इथल्या निसर्गप्रेमी नागरिकांची मागणी आहे. त्या दृष्टीनं प्रशासन आणि सामाजिक कार्यकर्ते आपल्या पद्धतीनं कार्य करत राहतील आणि इथून पुढं देखील पर्यावरण वाचवण्याच्या दृष्टीनं, पर्यावरणाचा संतुलन कायम ठेवण्याच्या दृष्टीनं सर्वांनी सहकार्य करावं. जे काही काम करायचं आहे ते शासनाच्या शर्ती, नियम, अटी याच्या अधीन राहून केलं तर ते सर्वांच्या दृष्टीनं संयुक्तिक ठरतं. आपल्या मनाला आलं म्हणून आपण कोणतंही कार्य केलं आणि ते समाजाला हानी पोचवणार असेल तर ते वेळीच रोखलं पाहिजे. त्याला समाजाच्या नागरिकांनी, जागरूक समाजानं त्याच्यावर आवाज उठवला पाहिजे, ही माझी सद्भावना, सात्विक इच्छा.